सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
गेल्या अनेक वर्षांपासून धुळे शहरातील जुने अंमळनेर स्टँड जवळ असलेल्या नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा अर्धकृती पुतळा असून या संपूर्ण परिसराला सुभाष चौक म्हणून प्रसिद्ध आहे. त्यामुळे गेल्या अनेक वर्षांपासून या चौकीचे सुशोभीकरण करून नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या त्यात जागी पूर्णकृती पुतळा बसवावा अशी मागणी शकुंतला फाउंडेशन आणि धुळेकरांची आहे. या संदर्भात जिल्हा प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यांनी देखील या मागणीची गंभीर दखल घेतली असून आमदार अनुप अग्रवाल यांनी लवकरच या संदर्भात विचार केला जाईल असे आश्वासन दिले आहे. सुभाषचंद्र बोस यांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात यावा अशी मागणी आता जोर धरत आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
शकुंतलम फाउंडेशन आणि आम्ही सगळ्या धुळेकर नागरिक, आमचे मित्र डॉक्टर सचिन चिंगरे, ॲडव्होकेट अमितजी दुसाने आणि धुळेकर नागरिकांनी आम्ही या या ठिकाणी जुने अंमळनेर स्टँड, जे ह्यापूर्वी धुळे शहराचं प्रवेशद्वार होतं, तिथे सगळ्या बसेस थांबायच्या, त्या ठिकाणी जे आपलं जुनं नेताजी सुभाषचंद्र बोस यांचं स्मारक आहे त्या ठिकाणी पूर्णाकृती पुतळा, जसा आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय modi साहेबांनी india गेटवर बसवला आहे, त्याच धर्तीवर धुळे शहराच्या या जुन्या गेटवर नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा पुतळा बसवावा अशा आशयाची मागणी आज आम्ही जिल्हाधिकारी मॅडम यांच्याकडे केली आहे. आपल्या महानगरपालिकेचे आयुक्ता अमिता दगडे पाटील मॅडम यांच्याकडे देखील केलेली आहे. शहराचे आमदार अनुप भैया अग्रवाल यांच्याकडे देखील आम्ही ती मागणी केलेली आहे आणि त्यांनी या गोष्टीस दुजोरा दिला असून आम्हाला सकारात्मक प्रतिसाद दिला आहे आणि लवकरात लवकर या पुतळ्याच्या स्थापनेबाबत आपण नियोजन करू असं आश्वासन आम्हाला आमदार साहेबांनी दिलेलं आहे. धन्यवाद.